राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची विचारधारा ही ग्रामसुधारणा, सामाजिक समता आणि आध्यात्मिक उन्नती यावर आधारित होती, ज्यांचा केंद्रबिंदू ग्रामगीता हा ग्रंथ होता. त्यांनी गावाच्या विकासासाठी आणि सामाजिक एकात्मतेसाठी आपलं जीवन समर्पित केलं, ज्यात श्रमप्रतिष्ठा, गरिबी श्रीमंतीमधील दरी कमी करणं आणि सर्वांगीण ग्रामविकासाचे तत्त्वज्ञान मांडलं, ज्यामुळे त्यांना राष्ट्रसंत म्हणून ओळख मिळाली. तुकडोजी महाराजांची विचारधारा ही ग्रामविकास आणि सामाजिक सलोखा यावर आधारित होती, ज्याचा पाया भक्ती आणि सेवाभाव होता. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे एक आधुनिक संत, समाजसुधारक, कवी आणि राष्ट्रनिर्माते होते, ज्यांनी ग्रामगीता आणि खंजिरी भजनांमधून अंधश्रद्धा, जातीभेद निर्मूलन, ग्रामविकास आणि राष्ट्रप्रेम यांसाठी जनजागृती केली. त्यांना खऱ्या अर्थाने राष्ट्रसंत म्हणून ओळखले जाते, जे समाजाच्या उन्नतीसाठी आणि स्वातंत्र्यासाठी समर्पित होते. भारत हा खेड्यांचा देश आहे हे लक्षात घेऊन ग्रामविकास झाला की राष्ट्राचा विकास होईल, अशी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची विचारसरणी होती. समाजाच्या सर्व घटकातील लोकांचा उद्धार कसा होईल याविषयी त्यांनी अहर्निश चिंता केली. ग्रामोन्नती व ग्रामकल्याण हा त्यांच्या विचारसरणीचा केंद्रबिंदूच होता, असं प्रतिपादन आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केलंय. रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी गुरुकुंज कॉलनी परिसर, शेगाव रोड, अमरावती येथील वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाज प्रबोधन संस्थेच्या वतीने आयोजित वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज 57वा पुण्यस्मृती सोहळ्याप्रसंगी त्या बोलत होत्या. सर्वप्रथम त्रिमूर्तीधाम स्थित राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या प्रतिमेस आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांनी नमन, वंदन, पूजन, माल्यार्पण करून विनम्र अभिवादन केलं. तदनंतर त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. याप्रसंगी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाज प्रबोधन संस्थेच्या पदाधिकारी व सदस्यांच्या हस्ते आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात महावितरण विभागाचे सेवानिवृत्त अभियंता तसेच वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाज प्रबोधन संस्थेचे अध्यक्ष इंजिनियर राजेंद्र मळसने यांनी आपल्या संबोधनात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जीवनकार्यावर प्रकाश झोत टाकला. दिनांक 27 व 28 डिसेंबर 2025 दरम्यान आयोजित या 2 दिवसीय कार्यक्रमादरम्यान तीर्थस्थापना, सामुदायिक ध्यान, पालखी मिरवणूक, शोभायात्रा, आरोग्य शिबिर, ग्रामगीता, सामूहिक पारायण, प्रबोधन, सामुदायिक प्रार्थना, काल्याचं कीर्तन, महाप्रसाद आदींसह अन्य कार्यक्रमात सर्व गुरुदेव भक्तांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदविला होता. याप्रसंगी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाज प्रबोधन संस्थेचे अध्यक्ष इंजिनियर राजेंद्र मळसने, उपाध्यक्ष कृष्णराव जाधव, सचिव दीपक उमाळकर, रामधन कराडे, गोवर्धन सगणे, विजय उभाळ, दिगंबर याऊल, सुधाकर नाणे, नितीन देशमुख, दिनेश पावडे, प्राध्यापक गोवर्धन म्हाला, प्रशांत उर्फ गुड्डू धर्माळे, रत्नदीप बागडे, मेघा बागडे, चंदू खेळकर आदीसह सर्व गुरुदेव भक्त परिवार सदस्य तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी, युवक युवती प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक गोवर्धन म्हाला यांनी तर प्रास्ताविक सुधाकरराव न्हाणे यांनी केलंय. कार्यक्रमांती सर्व उपस्थितांचे नितीन देशमुख यांनी आभार मानले. Bureau report, RCN news.